माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान. सालाबादप्रमाणे आज मंगळवार दिनांक एक जुलै रोजी सकाळी नऊ वाजता समाधी मंदिर विश्वस्तांच्या हस्ते सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पादुकांचं विधिवत पूजन मंगलमय वातावरणात करण्यात आलं. समाधी मंदिर परिसर श्रीराम जय राम जय जय राम व रघुपती राघव राजाराम या जयघोषानं दुमदुमला होता. विश्वस्तांच्या हस्ते श्री गोंदवलेकर महाराजांच्या पादुका पालखी सोहळ्याच्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या. त्या ठिकाणी आरती होऊन रघुपती राघव राजाराम या जयघोषात श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा पायी दिंडी सोहळ्याचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेनं झालं.
आम्ही सर्व वारकरी श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या दिंडी सोहळ्यामध्ये आमच्या वयाच्या पंधरा सोळाव्या वर्षापासून जात आहोत. वारीचा जो आनंद असतो तो महाराजांच्या बरोबर जात असताना आम्हाला पांडुरंग, विठ्ठल, रुक्मिणी, ज्ञानोबा, तुकाराम व सर्व संतांचं दर्शन घडत असतं. आणि दिंडी सोहळा हा आम्हाला वर्षानुवर्ष जसं घराची ओढ असती तसं महाराजांच्या बरोबर आम्हाला श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये येथे जाण्याची ओढ लागती. आणि सर्व वारकरी श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांच्या बरोबर आमच्या गोंदवलेकर दिंडीचा प्रवास वारी सुखरूप व आनंददायी आनंदवारी होत असते.
या पायी दिंडी सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातून व कर्नाटक राज्यातून विविध भागातून विठ्ठल भक्त व श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे अनुयायी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते.
दिंडी चालली हो, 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 दिंडी चालली हो.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनियाताई गोरे यांनी महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेऊन या दिंडी सोहळ्यात सहभाग घेतला. रामनामाच्या व विठ्ठलाच्या जयघोषात हा दिंडी सोहळा म्हसवडच्या दिशेनं रवाना झाला. या दिंडी सोहळ्याचे स्थानिक नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत केलं. ठिकठिकाणी सहभागी झालेल्या वारकऱ्यांना चहापान, दूध, फराळाचे पदार्थ तसेच जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. दहिवडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ नीलमताई जाधव व आझाद नवरात्र उत्सव महिला मंडळाच्या वतीनं सालाबाद प्रमाणे वारकऱ्यांना बिस्किटांचं वाटप करण्यात आलं.
नमस्कार. दरवर्षी आम्ही येथे गोंदवलेकर गोंदवलेकर महाराजांच्या पालखीला आम्ही एक प्रसाद वाटण्याचा कार्यक्रम घेतो आणि यातून आम्हाला खूप समाधान आणि आनंद मिळतो. आम्ही सर्वजण येथे दहिवळीचे सर्वजण मिळून आम्ही येथे प्रसाद वाटण्याचं काम करतो. धन्यवाद.
वडूज येथील चैतन्य यांच्या वतीनं फिनोलेक्स कंपनीच्या माध्यमातून वारकऱ्यांना रेनकोट, टोप्या तसंच पिशव्या वाटण्यात आल्या.
फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि Shri Chaitanya electric and machinery Vaduj यांच्या विद्यमाने सहयोग अ, आपल्या आषाढी वारीसाठी दहा हजार पिशवी, हरिपाठ असा वाटपाचा उपक्रम चालू आहे. वारकऱ्यांसाठी जी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजाच्या दिंडीत, सेवागिरी महाराजाची दिंडी आणि इथून जाणाऱ्या सर्व दिंड्यासाठी हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो.
प्लीज नमस्कार. हे सातारा पंढरपूर हायवेवर मी उभा आहे. या रोडवर गोंदवले खुर्द या गावामध्ये आता बिस्किटाचं वाटप केलेलं आहे. ह्या रस्त्यानं आता आठ दिवस गेले, आठ दिवस जवळजवळ पन्नास ते साठ छोट्या मोठ्या पालखी जात आहेत. त्या सर्व पालखींचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोक ज्या ज्या परिस्थितीने प्रमाणात जमेल असं खाऊ वाटप असेल, जेवण असेल सगळं. आणि हा इतका आनंदाचा क्षण आहे की आमचं भाग्य आहे की हे आतापर्यंत या रस्त्याने एवढ्या माऊली जातात, लोक जातात, त्यांचं सेवा करण्याची संधी आम्हाला महाराजांनी दिली. असेच आशीर्वाद माऊलीचे, महाराजांचे आमच्या पाठीमागे असावेत.
आम्ही सगळे सांगलीहून आलेलो आहे आणि सगळा हा आमचा सांगलीचा योगा ग्रुप आहे. आणि ह्या आमच्या मॅडम आहेत श्रावणी. हा, खूप वर्ष झाली आम्ही गोंदवलेला येतो, जर पौर्णिमेला गोंदवलेला येतात. आणि गोंदवल्यापासून आता जी पालखी निघते ती आम्ही पहिल्यांदा आम्हाला तो अनुभव मिळावा वारीचा म्हणून हा आम्ही अनुभव अनुभवतो आहे. आणि या वारकऱ्यांसमोर चा-, सोबत चालणं आणि हा वारीचा अनुभव काय आहे हा मी प्रत्यक्षात अनुभवतो आहे. आणि जो तो अगदी निरपेक्ष भावनेनं सगळ्या काही वस्तू देतात, अ, एकमेकांशी प्रेमाने वागतात, हे बघून आम्हाला खूप छान वाटतंय. आमचा आता अनुभव खूप छान आलेला आहे.
हा गेली सोळा वर्ष वारीमध्ये सातत्यानं भाग घेत असून स- स- सत्तर ते नव्वद लोक हे यामध्ये भाग घेतात आणि दरवर्षी आम्ही ह्या दिंडीचा आनंद घेत असतो. महाराजांचं स्वतःचं उपासना केंद्र हे संस्थांचं असल्यामुळं भक्तमंडळी आनंदाने येत असतात आणि नाचत गाचत आणि अ, अभंगाचा तालामध्ये अ, मोठमोठ्यांदा लोक गजर करत आपण पंढरीच्या वाटेकरता महाराजांना बरोबर घेऊन जात असतो. आणि याकरता माझ्याबरोबर जमलेले हे सगळे भक्तगण हे आज इथं हजर आहेत आणि आम्ही पंढरीच्या वारीकरता चाललेलो आहोत. जय जय रघुवीर समर्थ.
महाराज की जय. श्री ब्रह्मांड कोटी ब्रह्मांड नायक अजादिरा सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे आजोबा हे पंढरपूरचे भक्त होते. त्यांचा एक किस्सा आहे. त्यांच्या वयोवृद्धपणी महाराजांच्या आजोबांना पंढरपूरला जाणं होत नव्हतं. त्यावेळेस महाराजांच्या आजोबांच्या स्वप्नात येऊन पांडुरंगाने सांगितलं की मी तुझ्या गावामध्ये तुझ्या विहिरीच्या शेजारी जे लिंबाचं झाड आहे त्याच्या खाली आहे. त्या सकाळी जाऊन महाराजांच्या आजोबांनी चार माणसं घेऊन तिथं खोदलं. त्यावेळेस तिथं पांडुरंगाची मूर्ती सापडली. आजही तो मळा आहे, विहिरीचा मळा म्हणून गोंदवल्यात प्रसिद्ध आहे. महाराजांचं अशा प्रकारे त्या काळापासून गोंदवल्याची परंपरा आहे पंढरपूरला जायचं. सद्गुरूंच्या कृपेनं ही परंपरा अखंड पुढे चालत राहावी. रामकृष्ण हरी.
ठिकठिकाणी विविध भागातून सहभागी झालेल्या वारकरी मंडळींनी भजने गाऊन या दिंडी सोहळ्याचा आनंद घेतला.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. हो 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 हो. दिंडी चालली हो, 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 दिंडी चालली हो.
माझा टाळ कोणाकडे आहे?
आजी मला ब्रह्मानंद झाला, आजी मला ब्रह्मानंद झाला, आजी मला ब्रह्मानंद झाला. प्रेमळ सद्गुरु भेटला, प्रेमळ सद्गुरु भेटला भेटला, आजी मला ब्रह्मानंद झाला, आजी मला ब्रह्मानंद झाला, आजी मला ब्रह्मानंद झाला. दर्शन मात्रे त्रिपुटी हरपली, दर्शन मात्रे त्रिपुटी हरपली, निज प्रेम पूर लोटला, निज प्रेम पूर लोटला लोटला, आजी मला ब्रह्मानंद झाला, आजी मला ब्रह्मानंद झाला.
गत वर्षापेक्षा यावर्षी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पायी दिंडी वारीमध्ये वारकऱ्यांची संख्या दुपटीने होते. या दिंडी सोहळ्याचा आजचा मुक्काम म्हसवड इथं होणार आहे. उद्या सकाळी ही दिंडी पिलीवच्या दिशेनं रवाना होईल. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.